अमरावती लोकसभा रणसंग्राम 2024मध्ये आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. अमरावती लोकसभा निवडणूक रणधुमाळीचे बिगुल वाजताच राजकीय पक्षासह अपक्ष उमेदवार यांनी निवडणूक लढण्याची जय्यत तयारी केली असून सर्वच उमेदवार या रणसंग्रामात विजय मिळविण्यासाठी आपापल्या परीने प्रयत्न करीत आहे. कुणी समाजाचे गणित, कुणी समाजसेवेचे गणित, तर कुणी राजकीय पक्षाचे असलेले मतदार संघात असलेल्या मताचे गणित लावत आपापला प्रचार करीत आहे. या निवडणुकीत पक्षाचे आमदार, खासदार, पक्षप्रमुख, कार्यकर्ते आपल्या उमेदवाराच्या विजयासाठी प्रयत्न करीत असतानाचे चित्र सर्वदूर दिसत आहे. अशात राजकीय पक्षासह उमेदवाराच्या जाहीर सभेत उमेदवारांना मिळत असलेल्या जाहीर पाठिंब्याची चर्चा मात्र राजकीय वर्तुळात सध्या जोर पकडत आहे. अशात गावासह शहरात नागरिकात सुरू असलेली जाहीर पाठिंब्यावर नागरिकांचे प्रामाणिक मत प्रमाणे नागरिक म्हणतात, भाऊ, पाठिंबा कोण कोणाला देऊन राहिला, त्याच्यासोबत कोण आहे, त्याने समाजाचे किती कामं केले, त्याने समाजाच्या नावावर स्वतःचे किती भले केले, पाठिंबा देताना त्याच्यासोबत कोण होतं, किती लोक त्याच्या मताने ऐकते, अशी विविध चर्चा सध्या नागरिक करीत आहे. तर दुसरीकडे सोशल मीडियासह वर्तमानपत्रातून जाहीर पाठिंब्याच्या बातम्या वाचायला मिळत असताना या जाहीर पाठिंब्याच्यासाठी उमेदवाराला येणारा खर्च व जाहीर पाठिंब्यानंतर त्या संघटनेकडून उमेदवाराला केल्या जाणाऱ्या मागण्या पूर्ण करता करता उमेदवाराच्या तोंडाला मात्र फेस येत असल्याचे चित्र सर्वदूर आहे. अशात आलेली वेळ व कुणालाही नाराज नाही करण्याचा फंडा वापरत उमेदवार मात्र थंडा होत असल्याचे चित्र मतदारसंघात दिसत आहे, हे मात्र विशेष.